Amravati शहरात कोरोना काळामध्ये गरीब दीनदुबळ्या नागरिकांना मदतीसाठी धावून जाणाऱ्यांमध्ये Amravati शहरातील प्राध्यापक प्रमोद गुलदेवकर यांचे नाव प्रामुख्याने घेतले जाते. आपल्या लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीच्या वतीने त्यांनी कोविड काळात अनेक ठिकाणी अनेक गरिबांना मदती केल्या. त्यांच्या कार्याला पाहता दानशूर समाजसेवी नितीन कदम यांच्यासह अनेक दानशूरांनी त्यांना साथ सुद्धा दिली. मात्र 3 दिवसांपूर्वी प्राध्यापक प्रमोद यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यात त्यांचा अचानक मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूची बातमी शहरात पसरताच त्यांच्या मूळ निवासस्थानी समाधाननगर येथे अनेकांनी धाव घेतली. त्यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आयोजित करण्यात आलेला होता. या श्रद्धांजली कार्यक्रमाला माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई, समाजसेवक उद्योजक नितीन कदम, माजी नगरसेवक मंगेश मनोहरे, प्राध्यापक डॉक्टर मनीष गवई, सलीम मिरावाले, नरेंद्र गुलदेवकर, विनोद गुलदेवकर, विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अजय शृंगारे, झेनिथ युवा मंडळाचे अध्यक्ष मिथिल कळंबे यांसह अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. या श्रद्धांजली कार्यक्रमात अनेकांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. येणाऱ्या दिवसांमध्ये दिवंगत प्राध्यापक प्रमोद कुमार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विशाखा संस्थेच्या वतीने शहरातील सामाजिक कार्य करणाऱ्या नागरिकांना 1000 रुपये रोख व स्मृतिपत्र देऊन दरवर्षी उपक्रम साजरा करण्यात येण्याचा निश्चय प्राध्यापक डॉक्टर सिनेट सदस्य मनीष गवई यांनी व्यक्त केला.
क्षेत्रातील ख्यातनाम असणारे आणि समाजाच्या हितासाठी सदैव 24/7 ज्यांनी सेवा केली, लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीच्या माध्यमातून वृक्षारोपण असेल, महिलांचा सन्मान असेल किंवा सामाजिक कार्य असेल, करण्यामध्ये अग्रगणी नाम घेण्यामध्ये प्राध्यापक प्रमोद गुलदेवकर यांचा आहे. या प्रमोदजी गुलदेवकर यांच्या नावाने Amravati जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याला 1000 रुपयाचा रोख पुरस्कार, प्रमाणपत्र, शाल आणि श्रीफळ त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी देण्याची घोषणा केली.
प्रमोद गुलदेवकर या आमच्यातून निघून ते अत्यंत मनमोकळे म्हणायचे आणि आम्ही जे सोबत काम करायचं, वृक्षारोपण आहे, ब्लड कॅम्प आहे, काही सामाजिक कार्यक्रम. आता आम्ही म्हणजे हे व्हायच्या पहिले एक महिना पहिले एका बाईचं मला ते सोसायटी हे झालं, ते हे केलं होतं त्यांचं. आता उलट डबल त्यांच्यावरती अशी पाळी आली की त्यांचं घर पडलेलं आहे. आज आम्ही असं हे ठरवलं आहे की आज प्रमोद गुलदेवकर जे श्रद्धांजली त्यांचं जे घर आहे आणि त्यांची मुलगी आहे त्यांचं शिक्षणाचा पूर्ण खर्च आणि पूर्ण घर बांधून देऊ.
झाली नाही तर संपूर्ण समाजाची आणि जे जे लोकांना गरज आहे त्या सर्वांचीच हानी झालेली आहे. ते हयात असताना कोरोनाच्या काळातच नव्हे तर सततच त्यांचं कार्य हे समाजोन्मुखी असल्यामुळे कुठल्या ना कुठल्या प्रसंगाने, रक्तदानाच्या निमित्ताने, वृक्षारोपणाच्या निमित्ताने, कोरोनामध्ये धान्य वाटपाच्या निमित्ताने ते गोरगरीब जनतेसमोर आलेले आहे.
दिवंगत प्रमोदभाऊ गुलदेवकर हे आमचे मार्गदर्शक होते. अमरावती शहरामध्ये जो कोरोनाचा एक प्रचंड हाहाकार माजला असताना आदरणीय सरांनी पूर्ण अमरावती शहरासाठी खूप मोठं योगदान दिलं. त्याच्यामध्ये त्यांनी अन्नदान केलं, त्याच्यामध्ये त्यांनी वृक्षारोपण केले, त्याच्यामध्ये त्यांनी अनेक चळवळही उभी केली, लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी. आणि त्यांचे जे भाऊ आहेत, माझे मित्र नरेंद्र भाऊ गुलदेवकर, 98-99 पासून आम्ही सोबत आहोत. ते NSUमध्ये होते, आम्ही बाकी इतर चळवळीमध्ये होतो, तेव्हापासून तर आज तक आहेत नरेंद्र भाऊ आणि आम्ही सोबत आहोत.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.
परंतु नरेंद्र भाऊंचा पाठीराखा जे प्रमोद भाऊ, ते आज या जगातून निघून गेले. ही अतिशय एक सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक हानी झालेली आहे. अमरावती शहर.